आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
एकही मराठी शाळा बंद होऊ देणार नाही, बच्चू कडू. शिक्षकांच्या विविध प्रश्नासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि शिक्षणमंत्री श्री दादासाहेब भुसे व ग्रामविकास मंत्री यांच्यासोबत मंत्रालयामध्ये लवकरच बैठक आयोजित करू असे आश्वासन माजी मंत्री बच्चू कडू यांनी प्रहार शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी शिष्टमंडळाला दिले आहे. शिक्षकांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात विशेषतः महाराष्ट्रातील 18,000 शाळा बंद करण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले आहे. हे योग्य नसून शेतकऱ्यांच्या पोरांच्या हक्काच्या शाळा बंद होत असतील तर याला स्पष्ट विरोध करण्यात येईल. सांगली जिल्ह्यातील विस्तार अधिकारी पदोन्नत्यांसह विविध प्रश्न रखडलेले आहेत. जिल्ह्यात शिक्षकांना शिकवण्याचे काम देण्याचे सोडून BLO काम शिक्षकांच्या माथी मारण्याचे चालू आहे. हे सर्व अतिशय संतापजनक व शेतकऱ्यांच्या पोरांना शिकण्यापासून वंचित ठेवण्याचे धोरण सुरू आहे. यासह विविध प्रश्नांच्या संदर्भात प्रहार शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्री यांच्याबरोबर मंत्रालयामध्ये बैठक आयोजित करण्याचे आश्वासन बच्चू कडू यांनी दिलेले आहे. यावेळी विविध प्रश्नांचे निवेदन बच्चू कडू यांना सांगली जिल्ह्याच्या वतीने देण्यात आले. यावेळी प्रहार शिक्षक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा सांगली जिल्हा अध्यक्ष श्री चंद्रशेखर क्षीरसागर, सरचिटणीस अमोल जाधव, शिराळा तालुका अध्यक्ष रमेश टिके, सरचिटणीस राजू जाधव, प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री दिग्विजय पाटील, प्रहार पक्षाचे शिराळा तालुका अध्यक्ष श्री बंटी नांगरे पाटील या विविध पदाधिकारी शिक्षक उपस्थित होते.